भास्करराव पाटील साहेब, रामदास पाटील साहेब, आमदार सुभाषजी साबणे, हाके साहेब, अनिल पाटील खानापूरकर, गोजेगावकर साहेब, आमचे मिसाळे गुरुजी, डॉक्टर माधवराव काळेकर, अशोकराव साखरे, प्रकाश पाटील, सर्व उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर आज गोजेगावकर साहेब, व्यंकटराव पाटील, तुमचं हे सगळं वैभव बघायला आम्हाला मिळालं. अतिशय चांगला शैक्षणिक संकुल आपण उभं केलंय. या अतिशय टोकाच्या भागात असलेल्या तरुणांना आणि तरुणींना एक उत्तम शिक्षण देण्याची सोय उपलब्ध केल्याबद्दल सगळ्यांनी व्यंकटराव गोजेगावकरांचं अभिनंदन करावं. माळ रानामध्ये नंदनवन फुलविणारे आमचे व्यंकटराव गोजेगावकर यांचं खरंच कौतुक करावं. अतिशय चांगला परिसर मला बघायला मिळाला. खरं तर मित्र, मी मणिपूरच्या राज्याचा प्रभारी म्हणून पूर्णपणे यशस्वी जबाबदारी पार पाडून आज डायरेक्ट मरखेलमध्ये आलेलो आहे. म्हणजे मला इतका आनंद होतो की मला भारतीय जनता पार्टीने मला मणिपूरची जबाबदारी दिली आणि मणिपूर हे काँग्रेसच्या चुकीच्या धोरणामुळे, काँग्रेसच्या अराजकीय धोरणामुळे मणिपूरचं नाव हिंदुस्थानामध्ये जे खराब केलं त्याला जबाबदार काँग्रेस होता आणि त्या काँग्रेसने खराब केलेल्या मणिपूरला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमितभाई शहा यांनी आता त्या ठिकाणी सुख, समृद्धी, शांतता आणि पूर्णपणे शांततेच्या याच्यामध्ये वातावरणामध्ये मणिपूरमध्ये अतिशय उत्तम अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करून त्या ठिकाणचे दोन्ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रचंड मताने निवडून येणार आहेत आणि ते फक्त त्याला श्रेय जाते ते भारतीय जनता पार्टी आणि प्रधानमंत्री मोदीजी. आणि मी भाग्यवान आहे प्रताप पाटील चिखलीकर साहेब, मी आपण मला परवानगी दिली चार दिवसासाठी, पण मी ते सगळं यशस्वी आयोजन करून आज आपल्या सेवेमध्ये इथे हजर झालेलो आहे. खासदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्यासोबत मला अनेक वर्षापासून काम करण्याचा अनुभव आलाय. खासदार चिखलीकर साहेबांचा आलेख मी जीवनाचा आज सकाळपासून विचार करीत होतो की हा माणूस कसा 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 पुढे आला असेल. खासदार चिखलीकर साहेबांचं मी त्यांच्या जवळच्या काही लोकांना आज विचारणा केली, ते म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव ला हा तरुण माणूस वयाच्या एकदम तरुणाईमध्ये चिखलीचा सरपंच झाला.
चिखलीचे सरपंच झाल्याच्या नंतर मला वाटते साहेब तुम्ही बारोळला जिल्हा परिषद मेंबर झालात, पेठवडजला जिल्हा परिषद मेंबर झालात, कलंबरला जिल्हा परिषद मेंबर झालात, कृषी सभापती झालात, पशुसंवर्धन विभागाचे सभापती झालात, शिक्षण जिल्हा परिषद विभागाचे सभापती झालात, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे मला वाटते आपण उपाध्यक्ष पण झालात आणि दोन हजार एकोणीस मध्ये त्याच्या आधी आपण एकदा अपक्ष म्हणून आमदार झालात आणि त्यानंतर शिवसेनेमध्ये आपण आमदार झालात. म्हणजे लोकांमध्ये तळमळीने काम केल्याच्या नंतर लोकांमध्ये, गरीब लोकांमध्ये, सर्वसामान्यांमध्ये, वंचितांमध्ये, पीडितांमध्ये, अठरा पगड जातीच्या लोकांमध्ये जाऊन त्याचा कनेक्ट जर समजा वाढवला तर त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपल्या समोर असलेले खासदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब आहेत. ते त्यांच्या जीवनाचा आलेख सांगण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. मी माझं स्वतःच आता मला ठाणेकर म्हणले मला न्याय मिळाला, ठाणेकर मला न्याय मिळालाच, परंतु आता आपल्याला न्याय चिखलीकर साहेबांना द्यायचा आहे. आपल्याला सगळ्यांना आता यावेळेस चिखलीकर साहेबांना मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतानं निवडून आणायचं आहे. आणि चिखलीकर साहेब, तुमचा जो संघर्षाचा जो काळ आहे, प्रतिकूल परिस्थितीमध्ये पार्श्वभूमी कुठलीही नसताना आपण प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिवसेना अपक्ष आमदारकी करत एकदा आपण पराभवाला पण सामोरे गेलात. त्याच्यानंतर आपण दोन हजार एकोणीसची लोकसभा लढवली आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये या नांदेडकरांच्या जनतेने आणि नांदेडच्या लोकसभेने लोकसभेमध्ये तुम्हाला सगळ्या आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी झोकून देऊन एका प्रचंड अशा मोठ्या संघर्षामध्ये आपल्याला विजय मिळवून दिला. आणि मला असं वाटतं की त्यामध्ये मरखेल परिसरातल्या जनतेचा देखील फार मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे मरखेल वासियांचं मी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीनं मनापासून मी अभिनंदन करतो. आदरणीय भास्कर दादा, तुमची माझी जोडी प्रसिद्ध आहे, कारण तुमचं माझ्यावर प्रेम आणि माझं तुमच्यावर प्रेम, आणि तुम्ही पितृतुल्य आहात मला. बिलोली तालुक्या तालुक्यासारख्या ठिकाणी जेव्हा दादा उमरी, नायगाव परिसर, सगळा धर्माबाद हा सगळा बिलोली परिसर असताना आपण त्या भागाचं नेतृत्व करत होतात आणि आपण नेतृत्व करत असताना माझं एमबीबीएस संपून आलो आणि मी भारतीय जनता पार्टीचा झेंडा घेऊन तुमच्या पुढे येऊन उभं टाकलो. एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून तुमच्या समोर उभं टाकलो, परंतु तुम्ही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून, डॉक्टर म्हणून आपल्या दोघांचं त्या काळामध्ये एकमेकांसोबत राजकीय क्षेत्रातलं विचाराचं एक द्वंद्व चालायचं. परंतु त्या द्वंद्वामध्ये मला वाटतंय भास्करराव पाटील साहेब, मला एकदाही यश मिळालं नाही. मी अनेक वेळेला आपल्या पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायतीसारखे विषय असतील, पण भारतीय जनता पार्टीला यश सुरुवातीच्या काही काळामध्ये आम्हाला मिळालं नाही.
पण त्या काळामध्ये तुम्ही पंचायत समितीवरती तुम्ही प्रमुख होतात, म्हणजे तुमच्या माध्यमातून सभापती होता, जिल्हा परिषद ही तुमच्या ताब्यात होती. बिलोली तालुक्यामधलं राजकारण खरं तर मला भास्करराव पाटील खतगावकर यांच्या विरोधामध्ये राहून मला शिकायला मिळालं. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून त्यांच्यासोबत म्हणजे त्यांच्यासोबत म्हणजे त्यांच्या विरोधात काम करून अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये दादा त्यावेळेस आम्ही काम करायचो. परंतु त्यावेळेस तुम्ही मंत्री होतात, राज्याचे नेते होतात, भारतीय जनता पार्टीचा आमचा फार छोटा समूह होता आणि तुम्ही एक बलाढ्य शक्ती म्हणून त्या भागामध्ये एक चांगल्या पद्धतीचं तुमचं नेतृत्व तुम्ही विकसित केलेला होता. परंतु हे सगळं करत असताना ती वाटचाल तुम्ही आमची बघितलेली आहे आणि तुमच्याकडून मी राजकारणामध्ये कशा पद्धतीने खालच्या लोकांपर्यंत टिकून कसं राहावं, लोकांचा कनेक्ट कसा ठेवावा आणि जनता जनार्दनासोबत राहत असताना राजकीय क्षेत्रातलं, सामाजिक क्षेत्रातलं, सहकारी क्षेत्रातलं आपलं वर्चस्व कशा पद्धतीने ताब्यात ठेवावं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमचे दादा भास्कर दादा पाटील खतगावकर साहेब यांचं देखील अभिनंदन आपण सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये करावं. यांचं कौतुक यासाठी करतोय की माझ्या राजकारणाच्या जडणघडणीमध्ये देखील चिखलीकर साहेब भास्कर दादांचा देखील हातभार आहे, त्यांचा देखील सिंहाचा वाटा आहे. जसं द्रोणाचार्याचा पुतळा समोर ठेवून एकलव्य ज्या पद्धतीने बाण मारित होते त्या पद्धतीने माझे द्रोणाचार्य त्या काळातले खासदार भास्करराव पाटील खतगावकर साहेब यांना समोर ठेवून मी बाण मारित होतो. माझे बाण चुकत होते, बाण चुकत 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 मागच्या महिनाभरापूर्वी माझा बाण लागला आणि मी राज्यसभेमध्ये खासदार म्हणून गेलो. हे माझ्या राजकीय कारकिर्दीमधला धडपडीचा काळ असेल. अनेक कालावधी बघितले, परंतु सर्वात उत्तम कालावधी बघितला माननीय नरेंद्र मोदीजींचा. दादा, मी ब्याण्णवच्या कारसेवेला गेलो होतो राम मंदिरासाठी. सहा डिसेंबरची कारसेवा करण्याचा योग मला आला. त्या विवादित ढाच्याच्या वर मी जवळपास तीन तास होतो आणि तो विवादित ढाचा ज्यावेळेस आम्ही तीनशे कारसेवक वर होतो, ते पवित्र कार्य करण्याचं काम माझ्या शुभ हातानं घडलं आणि ते राम मंदिराचा त्या ठिकाणी आम्ही रामलल्लाची प्रतिष्ठापना करून आरती करून फैजाबादून आम्ही इलाहाबादच्या मार्गाने आम्ही आलो आणि हर्सुल जेलमध्ये आम्हाला टाकण्यात आलं. आमच्यासोबत गोपीनाथराव मुंडे होते, जयसिंगराव गायकवाड होते आणि प्रमोद महाजन होते. त्या काळानंतर दादा माझं पूर्ण जीवन चरित्र बदललं. एमबीबीएसच्या नंतर मी एमडी ला लागलो. माझा कार्यकाळ राजकीय जीवनातला सुरू झाला, हॉस्पिटल सुरू केलं, परंतु माझ्या जीवनामध्ये भारतीय जनता पार्टीनं जो काही मला जीवनामध्ये मला ज्या पद्धतीने मला घडवलं त्या भारतीय जनता पार्टीचे मी उपकार आयुष्यामध्ये कधी विसरणार नाही. कारण या भारतीय जनता पार्टीने मला लहानाचं मोठं केलेलं आहे. या भारतीय जनता पार्टीने मला बूथ यंत्रणा कशा पद्धतीने चालवावं हे मला शिकवलेलं आहे. या भारतीय जनता पार्टीने मला राज्यामध्ये संघटन कशा पद्धतीने उभं करावं हे मी शिकवलेलं आहे. आणि प्रताप पाटील चिखलीकर साहेब, तुमच्या या निवडणुकांमध्ये निवडणुकांचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करावं हे तुमच्या माध्यमातून मला शिकायला मिळालेलं आहे. आपण सगळेजण या ठिकाणी माननीय लोकनेते अशोकराव चव्हाण साहेबांचं आपण वक्तव्य ऐकणार आहोत, प्रताप पाटील चिखलीकर साहेबांचं पण वक्तव्य ऐकणार आहोत, मला वाटतं दादांचं पण वक्तव्य आपण सगळेजण ऐकणार आहोत. खरं तर चिखलीकर साहेब, मी कुरुळ्याच्या सभेमध्ये बोललो होतो, त्या बोलणं त्या सभेतला उल्लेख पुन्हा एकदा करतो चव्हाण साहेब येण्याच्या पूर्वी. मला दादा, मी त्या कुरुळ्याच्या सभेत म्हणालो होतो, वीस वर्षापूर्वी दोन टीम होत्या कुस्तीच्या, म्हणजे कुस्ती होती, कबड्डी होतं, हुतुतू होतं, सगळंच होतं, आणि दोघं एकमेकाच्या विरुद्ध डावपेच खेळत होते. आणि त्याच्यामध्ये एक कुस्तीपटू होते खासदार प्रताप पाटील चिखलीकर आणि एक कुस्तीपटू होते आमचे खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब. दोन टीमचे दोन लीडर त्या काळामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने एकमेकासोबत डावपेच खेळायचे, पण कुणीकडून का असना दोघंही त्या टीमचे लीडर राहायचे, कुणीकडून का असना दोघंही सत्तेच्या केंद्रात राहायचं. मग राजकारण कसं करावं ते अशोकराव चव्हाणांकडून शिकावं आणि खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्याकडून शिकावं. म्हणून मी या दोघांना आज म्हणता म्हणता म्हणालो की तुम्ही दोघंही जेव्हा गाडीमध्ये असता तेव्हा मला थोडं सोबत ठेवीत जा, का तुम्ही दोघं काय काय चर्चा करता. आता दोघं ते एकत्र आलेला आहात, आता तर पेचवर पेच आहेत. त्या काळातले डावपेच तुम्ही आता कसे करत होता ते मला अर्धे माहित होते, पण आता अर्धे चव्हाण साहेबासोबत राहिल्यामुळे पण कळायला लागले. कागदावर तुमचं सगळी यंत्रणा ठरलेली असते, व्यूहरचना ठरलेली असते, कारण राजकारणातले डावपेच तुम्ही रात्री सांगत नव्हतात, आम्हाला सकाळी सकाळी निरोप यायचा तुमचा की डॉक्टर आपल्याला या दिशेनं नाही या दिशेनं जायचं आहे. जसं शिवाजी महाराज दादा जसा कात्रजचा घाट दाखवायचे, तसे प्रतापराव पाटील समोरच्या विरोधकाला कात्रजचा घाट दाखवून बरोबर समोरच्याला चितपट करायचे. त्यामुळे खासदार चिखलीकर साहेब, तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. पण मी आज सकाळपासून अशोकराव चव्हाण साहेबांसोबत फिरायला लागलो. अशोकराव चव्हाण साहेबांचं एक वेगळं कर्तृत्व आहे, एक वेगळं व्यक्तिमत्व आहे. माझ्यासारखा नवशिका पन्नास वर्षाचा आता मी तरुण माणूस म्हणून स्वतःला मी त्यांच्यासमोर जेव्हा प्रेझेंट करत असताना ते मला म्हणाले, डॉक्टर म्हणे राजकारणामध्ये अनेक गोष्टी पराभवातून शिकायला मिळतात, राजकारणामध्ये अनेक गोष्टी अपयशातून शिकायला मिळतात, राजकारणामध्ये आपण कितीही जरी मोठं झालं तर आपले पाय जमिनीवर असले पाहिजे, राजकारणामध्ये आपली गरिबी विसरता कामा नये, राजकारणामध्ये गरिबाचं सुख दुःख झेललं पाहिजे, राजकारणामध्ये माणसासोबत आपला कनेक्ट असला पाहिजे. अशा अनेक गोष्टींचा उहापोह आमच्या गाडीमध्ये झाला. म्हणजे या सगळ्या चांगल्या थोर महान व्यक्त्यांच्या सोबत जेव्हा राहताना राजकारणामध्ये माणसाच्या व्यक्तिमत्वाचं शुद्धीकरण होत असते. मला या दोन्ही नेत्यांचा खूप मनापासून आदर आहे. त्याच्यामध्ये साखर पडलेले दादाच्या रूपाने दादासारखा एक मुरब्बी चाणक्य आणि दोन बलाढ्य नेते, एक प्रताप पाटील आणि एक अशोकराव चव्हाण. आणि मला काँग्रेसला मला त्यांच्या केविलवाण्या अवस्थेची मला कीव येते. खरं तर त्यांनी या लढाईमध्ये स्वतःचे शस्त्रास्त्र टाकून द्यावे.
फार छोटे छोटे केविलवाणे प्रयत्न करायला लागले आणि नको त्या गोष्टींचा मार्गाचा अवलंब पण करायला लागले. आम्ही विकासाच्या दृष्टीने चाललो, आम्ही गोरगरिबांच्या सुखदुःखासाठी चाललो, आम्ही सगळे मिळून एका हातात हात मिळून आम्ही जात असताना काँग्रेसने ज्या पद्धतीनं प्रचाराचा दर्जा जो खालावलेला आहे, काँग्रेसने जो प्रचाराचा दर्जा जो खालच्या पातळीवर चालवण्याचा प्रयत्न केलेला आहे, सभेमध्ये माणसं पेटवायचे, सभेमध्ये माणसं शिट्या मारायला पाठवायचे, सभेमध्ये कॅऱ्या ठोकायला पाठवायचं, याच्याने माणूस निवडून येत नसते. हे समजून घ्या काँग्रेसवाल्यांनो. अरे याच्यानं तर उलट आम्हाला सहानुभूती मिळणार आहे आणि लोक म्हणतील की काँग्रेसवाले ज्या पद्धतीनं पोराडगीच्या पद्धतीने वागायला लागलेले आहेत, भारतीय जनता पार्टीचे नेते हे मॅच्युअर आहेत, भारतीय जनता पार्टीचे नेते लोकांमधले आहेत, भारतीय जनता पार्टीचे नेते हे निवडणूक जिंकणारे आहेत, युद्ध जिंकणारे आहेत. थंड डोक्याचे, डोकं थंड आहे, जिभेवर साखर आहे, छातीमध्ये आग आहे, पायामध्ये चक्र आहे. आणि ज्या दिवशी तुम्हाला कळेल, काँग्रेसच्या मंडळींना मला सांगायचं आहे की पाच तारखेला निवडणुकीचा निकाल बघा, पण त्या दिवशी आमचा प्रधानमंत्री भारत देशाचा नरेंद्र मोदी झालेले असतील आणि खासदार प्रताप पाटील चिखलीकर बहुमताने निवडून येतील. त्यामध्ये मरखेलच्या लोकांनी सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये बहुमताने मरखेल वासियांना माझी विनंती आहे की आपण खासदार चिखलीकरांना प्रचंड मताने निवडून देण्यासाठी तरुणांना मला विनंती करायची आहे, माता भगिनींना मला विनंती करायची आहे, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना मला विनंती करायची आहे, आमच्या बूथ आणि सशक्ती केंद्राच्या माध्यमातून, बूथ आणि शक्ती केंद्राच्या माध्यमातून आमच्या बूथच्या पण कार्यकर्त्यांना सांगायचं आहे की निवडणुकीच्या दिवशी आपला बूथ सोडू नका, सव्वीस तारखेच्या दिवशी आपलं गाव सोडू नका. सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी मतपेटी सील होईपर्यंत आपण आपल्या मतदानासाठी आपल्या गावामध्ये पूर्णपणे चोख पहारा द्यावा. भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि त्यांच्या सोबतच्या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्या त्या गावामध्ये राहून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला बहुमताने निवडून द्यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.